नमस्कार. आपल्या सर्वांना माहिती आहे, आज एकोणतीस सप्टेंबर हा आज जागतिक हृदय दिवस म्हणून अम, अ, सगळीकडे सेलिब्रेट केला जातो. वर्ल्ड हार्ट डे म्हणून हा सम हा अ, सगळीकडे अम, अ, से सेलिब्रेट केला जातो. तर तुम्हाला म- सगळ्या आपल्या सर्वांना माहिती आहे, गेले काही वर्ष अ, भारतामध्ये अ, हृदयरोगाचं प्रमाण वाढतंच आहे आणि अ, ह्याच्यात सगळ्यात अलार्मिंग फॅक्टर म्हणजे नुसतंच ते वाढते, अ, सर्व स्ट्रॅटामध्ये वाढते हे तर आहेच, पण सर्वात अलार्मिंग फॅक्टर म्हणजे तरुण वर्गामध्ये पण ह्याचं प्रमाण खूप वाढतंय. ओव्हरऑल जगाचा विचार केला तर जगामध्ये जेवढे हृदयरोगाचे सं हृदयरोग हृदयरोग रोगांची संख्या आहे त्याच्या एक पंचमांश पेशंट्स आपल्या भारतामध्ये आहेत. तर एवढं हे प्रमाण या ट्यूनमध्ये वाढते आणि ह्याला हे प्रमाण जास्ती असण्याचं प्रमुख कारण म्हणजे आपलं इंडियन एशियन फिनोटाईप. म्हणजे काय, तर मुळातच भारतीय किंवा एशियन्स किंवा त्यात त्याच्यामध्ये भारतीय अम, हे हृदयरोगाला अम, हृदयरोग अम, अ, हो- व्हायला जेनेटिक जेनेटिक त्यांचा मेकअपच असा असतो की हृदयरोग पटकन होऊ शकतो जर काही रिस्क फॅक्टर जर त्यांनी अ, त्यांना त्यांनी अ, त्यांच्यामध्ये असतील, अस्तित्वात असतील तर. So basically genetically we are predispose to this heart disease. Heart heart disease होण्याचं अम, आपल्या अनुवंशिकतेने आपल्याकडे प्रॉपर्टीज आली आहे की आपल्याला पटकन हृदयरोग होऊ शकतो जर आपण व्यवस्थित लाईफस्टाईल पाळली नाही तर. तर एक पहिलं म्हणजे हा बेसिक की जे फॉल्टी जेनेटिक जेनेटिक प्लॅटफॉर्म की ज्या जेनेटिकलीच आपण प्रिडिस्पोज आहोत की हार्ट डिसीज आपल्याला होऊ शकतो पटकन. आणि त्याच्यामध्ये जर आपल्या सवयी जर खराब असतील किंवा इतर एन्व्हायरमेंट एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स वर्क करत असतील तर हा हृदयरोग अ, निश्चितच स इझिली होतो आपल्याला आणि तो बऱ्याच जणांना होत असतो, आपण बघतो आजूबाजूला. तर ह्या कुठले फॅक्टर्स, त्याच्या त्यात मेनली फॅक्टर जे आहे की आपली बदललेली जीवनशैली, ओबेसिटी म्हणजे अम, स्थूलपणा, अ, व्यायामाचा अभाव, अ, तेल अति तेलकट खाणं, अ, अति मानसिक ताणतणाव, डायबिटीज, ब्लड प्रेशर आणि त्यांची ट्रीटमेंट न होणं हे फॅक्टर्स. आणि डिस्लिपिडेमिया म्हणजे जे शरीरातलं कोलेस्ट्रॉल वाढू देणं, त्याला पुन्हा कारण हेच की डायबिटीस, व्यायामाचा अभाव आणि अम, अम, चुकीची अ, खाद्य खाद्यपद्धती. तर हे सगळे जे बदललेली जीवनशैली हाच एक त्यातला मला प्रमुख फॅक्टर दिसतोय की ज्याच्यामुळे हार्ट डिसीजचं प्रमाण वाढतं. आणि स- सगळ्यांनाही माहिती आहे की डायबिटीस हा अम, सगळ्यात मोठा फॅक्टर आहे की जो इन्व्हाइट करतो ह्या C V D disease, cardiovascular डिसीजना, म्हणजे हार्ट डिसीज आणि स्ट्रोकसाठी स्ट्रोक स्ट्रोकना हे आमंत्रण देतो. आणि डायबिटीस हा तुम्हाला माहिती आहे की स गेले काही वर्ष अ, खूपच प्रचंड वेगाने वाढतोय आपल्या भारतामध्ये. तर हे काही फॅक्टर्स आहेत. आणि आणि व्यसनां व्यस व्यसनांचा अंगीकार म्हणजे स्मोकिंग, ड्रिंक्स, टोबॅको, तंबाखू खाणं, बेसि बेसिकली तंबाखू हा सगळ्यात हार्मफुल आहे. आणि इतर पण व्यसनं त्याच्यावर कुठली गुटखा किंवा दारू पिणं, हे सगळे फॅक्टर्स जे आहेत जे ते हार्मफुल आहेत आपल्यासाठी. आणि या सगळ्यांचा कंबाईन इफेक्ट म्हणजे वाढलेला हृदय हृदयरोगाचं वाढलेलं प्रमाण. तर आपला पुढचा प्रश्न राहील की या या जागतिक हृदय दिनाच्या निमित्ताने आपण विचार करू की भारतामध्ये हृदयाचं हृदयरोगाचं प्रमाण टाळण्यासाठी काय करायला पाहिजे. जे फॅक्टर्स कारणीभूत ठरत आहेत तेच तेच फॅक्टर्सवर कंट्रोल केलं तर आपल्याला हृदयरोगावर कंट्रोल मिळवणं खूप सोपं जाईल. त्यातल्या मे हे कशा पद्धतीने करता येईल, साधारणपणे मी हे तीन तीन मार्ग सांगेन याच्यावर की पहिलं म्हणजे तुमचा प्रत्येकाने आपला आहार सुधारला पाहिजे, व्यायाम व्यायाम रेग्युलर केला पाहिजे, आणि तिसरी गोष्ट म्हणजे मानसिक ताणतणाव आणि व्यसन यांच्यापासून दूर राहिलं पाहिजे. हे ते हे जरी तीन फॅक्टर आपण तीन घटक आपण पाळले तरी हृदयरोगाचं प्रमाण आपल्या सोसायटीमध्ये कमी होऊ शकतं. आहारामध्ये नेमकं काय करायला पाहिजे की डायबिटीसचं प्रमाण आपल्या आपल्या समाजात वाढतंच आहे, त्यामुळे मी म्हणेन की अतिगोड जेवढं शक्य होईल तेवढं टाळा. जरी तुम तुम्हाला डायबिटीस नसेल तरी तुमचं शुगरचं प्रमाण कट ऑफ करा. तुम्ही आता दोन वेळा चहा पित असाल साखर टाकून तर ती साखर बिना साखरेचा चहा प्यायला चालू करा. म्हणजे साखर साखर गूळ, मध, मिठाईचे पदार्थ हे सगळे टाळता आले पाहिजे टाळले पाहिजेत. जेवढं करून लो कार्ब म्हणतो, हाय कार्ब आपला इंडियन डाएट हा हाय कार्ब समजला जातो. तर तुम्ही उदाहरणं घ्या, चपाती, भात, भाकरी, ह्या सगळे बटाटा, हे सगळे पिष्टमय पदार्थ. पिष्टमय पदार्थामुळे कॅलरीज वाढतात. तर पिष्टमय लो कार्ब आणि हाय प्रोटीन डाएट असा जर ठेवला तर निश्चितच आपल्या कॅलरी इंटेक कमी होऊ शकतो आणि त्यामुळे निश्चित ओबेसिटी म्हणजे स्थूलपणा कमी होऊन हृदयरोगावर नियंत्रण मिळू शकतं. दुसरं हृदयरोगासाठी जो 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 हार्मफुल फॅक्टर किंवा कल्प्रिट म्हणू आपण ते म्हणजे ते वाढत्या तेलाचा वापर. हे तेलाचं प्रमाण जर वाढलं किंवा चरबी किंवा सॅच्युरेटेड फॅट्स वाढले तर आपलं हृदय रोगाला हृदय हृदयाला सप्लाय करणाऱ्या ज्या कोरोनरी आर्टरीज असतात त्यात ज्या चरबीच्या गाठी होतात ते होण्याचं प्रमाण वाढतं. ते जे प्रमुख कारण असतं हृदय हार्ट अटॅक येण्यासाठी. तर ते हे जर आपण आहारात आपल्या तेल कमी ठेवलं आणि सॅच्युरेटेड फॅट्स कमी ठेवले, थोडक्यात म्हणजे मग ज्याच्यामध्ये सॅच्युरेटेड फॅट्स जास्ती आहेत अशी तेलं न वापरणं किंवा मटण, खेकडा, कोळंबी, शिंपल्या असं टाळणं, तर हे ह्या गोष्टी जर आपण डेअरी प्रोडक्ट्स किंवा मैदानी म्हणजे बेकरी प्रोडक्ट्स, मैद्याची मैद्याचे पदार्थ हे टाळले तर निश्चितच आपलं प्रमाण कमी होईल, ह्या हा आजार होण्याचं प्रमाण कमी होईल. मिठाचं प्रमाण कमी ठेवायचं. सर हा हा तर हा आहाराचा भाग झाला. आणि आहारामध्ये आपल्या रोजच्याच रोजच्या आहारामध्ये जास्ती काय असावं टाळण्याचा हा भाग मी सांगितला. रोज काय असावं, जास्ती पोषण कस जास्ती पोषण कसलं असलं पाहिजे तर व्हेजिटेबल, फ्रूट्स, सॅलड्स याचं याचं प्रमाण जास्ती असलं पाहिजे आपल्या आहारामध्ये. दूध प्यायचं झालं तर त्यातली साय काढून प्यायला पाहिजे, म्हणजे स्किम मिल्क जे म्हणतो आपण ते.
तर अशा पद्धतीने जर आपला आहार ठेवला, कमी तेल, कमी मीठ आणि कमी मैद्याचे पदार्थ, low carbohydrates, high protein diet ठेवला तर निश्चितच हृदयरोगाचं प्रमाण कमी व्हायला मदत होईल. आणि दुसरा दुसरा पॉईंट म्हणजे एक्सरसाइज. व्यायाम हा प्रत्येक माणसाला माणसाच्या जीवनात आवश्यक आहे. त्याला काय वय वयाचं पण बंधन नाही. प्रत्येक माणसाने त्या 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 वयाला साजेसा हा एक्सरसाइज केलाच पाहिजे. जनरल टर्म्समध्ये ग्रॉसली प्रत्येक माणसाने रो डेली रोज कमीत कमी तीस ते चाळीस मिनटं असं आठवड्याचे पाच ते सहा दिवस जर व्यायाम केला तर तो पुरेसा असतो. आणि शक्यतो याच्यात कार्डिओ जो एक्सरसाइज असतो, म्हणजे चालणं किंवा वेगाने चालणं किंवा स्विमिंग किंवा सायकलिंग, हे ह्याला कार्डिओ ज्याच्यामध्ये हार्ट रेट वाढला जातो आपला आणि एनर्जी आपली डिसिपेट होते, तर ह्या कार्डिओ एक्सरसाइज हा सगळ्यात हार्टसाठी उत्तम समजला जातो. पण परंतु त्याच्याबरोबर ज्याला जमत असेल त्यांनी मसल स्ट्रेंथनिंग किंवा लवचिकता येण्यासाठी योगा वगैरे हे योगा योगा योगासनं, तर हा हेही एक्सरसाइजचे पार्ट ठेवले तर अतिशय उत्तम. म्हणजे तिन्ही कार्डिओ, मसल स्ट्रेंथनिंगसाठी जे जे काही वेट्स किंवा तत्सम किंवा सूर्यनमस्कार किंवा जे मसल स्ट्रेंथनिंगचे एक्सरसाइज आहेत ते, किंवा तिसरा मग ह्याच्यामध्ये लवचिकता वाढवण्यासाठी योगासनं, हे तिन्ही जरी केले आपल्या व्यायामामध्ये आलटून पालटून ठेवले तरी उत्तम, तरी हे उत्तम होईल. आणि मग एल्डरली लोकांसाठी की ज्यांना ऑलरेडी हार्ट डिसीज आहे त्यांना मी मात्र सांगेन की त्यांचं एक्सरसाइज शेड्यूल बनवताना प्रॉपरली डॉक्टरचा सल्ला घ्यावा आणि त्यातल्या तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा आणि मगच आपलं एक्सरसाइजचं शेड्यूल ठरवावं. नाहीतर मग असं अतिउत्साहाने आपल्या पुढे उदाहरणं पण मिळतात, अतिउत्साहाने विगरस एक्सरसाइज करताना पण हार्ट अटॅक आला किंवा जीव गमवावा लागला, असं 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 अशी उदाहरणं आपल्या पुढे असतात. त्यामुळे अतिउत्साह टाळावा आणि त्यात मॉडरेशन is the key. आणि म्हणजे त्यामुळे मॉडरेटली हा इव्हन चालणं चालणं तीस रोजचं तीस मिनटं चालणं हा सिम्पल एक्सरसाइज जरी ठेवला तरी आपल्याला तो लॉंग टर्म बेनिफिट देऊ शकतो. त्यामुळे डाएट झालं, एक्सरसाइज झालं आणि तिसरं म्हणजे मानसिक ताणतणाव टाळले पाहिजे. आजच्या ज आजचं युगच असं आहे की मानसिक ताणतणाव हा त्याचा हॉलमार्क आहे आजच्या युगाचा, तरी आपण ते ते टाळले पाहिजे. तर त्याच्यासाठी मेडिटेशन किंवा तुम्ही प्राणायाम वगैरे हे ह्या ह्याचा सहा ह्याचा आसरा घेतला पाहिजे. आणि शक्यतो पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, पॉझिटिव्ह भावना मनात ठेवल्या पाहिजे, निगेटिव्ह भावनांचा निचरा करून टाकला पाहिजे. तर या या पद्धतीने आपले मानसिक ताणतणाव कमी होऊ शकतात. आणि ऑफकोर्स व्यसनं जी आहेत, म्हणजे मी मगाशी सांगितले त्यात प्रमुख म्हणजे तंबाखू, म्हणजे स्मोकिंग आलं, टोबॅको, गुटखा आणि ड्रिंक्स, दारू वगैरे ह्या सगळ्या व्यसनांना लांब ठेवलं पाहिजे. तर ह्या अशा पद्धतीने आपण निश्चितच हृदयरोगाला आपण दूर ठेवू शकू, आपण चांगली लाईफस्टाईल ठेवल्यामुळे. तर म्हणून मी आज आज या आजच्या दिवशी जागतिक हृदय हृदय दिनानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपण आपल्या सर्वांचं हृदय सुस्थित रा राहो अशी शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. Thank you.